Welcome to my new blog. आज तारीख आहे 25 ऑक्टोबर 2025. आम्ही आलो इथं पतंग उडवायला, बारकी पोरं घरातली सगळी, कारण की आमच्या इथं पतंग आम्ही उडवत होतो मागं, कारण की आणि तिथं वारं पण येईना काय येईना आणि पतंग पण काय उडना. तिथं धुण्याची दोरी असल्यामुळं, कपड्याची दोरी असल्यामुळं पतंग पण अडकायला लागला आणि तिथं काय ह्यांना पतंगच उडना. मग मी म्हणलं आमच्या इथं मैदान आहे, चला जाऊया पतंग उडवायला. मग आता आम्ही आलो इथं पतंग उडवायला. हे काय पतंग उडवायला लागल्यात, चला आपण बघूया आता कसं पतंग उडवत्यात, तुम्हाला दाखवतो. चला वर घाल, वर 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 घाल, वर.
लाव काटा घे.
हा कर वर, वर कर. हो हो पडला बघ, पडला करण. त्याचा उडतोय का नाही अर्जुनचा? होय गे करण, तुझा एवढ्या वर गेला. आणि तुझा कुठं आहे रे?
माझा नाही आहे.
का पैसे नाहीत नाही? कुठनं आणला ते?
काय माहित?
त्यांनी कुठनं आणलेत पतंग? तू आणला नाहीस का?
नाही.
मला बोललो सांग की
अय गे, एवढ्या वर घालवलायस तू.
हे म्हणजे काटिके तुझा राजा.
आणि त्याचं काय उडणच की रे.
छक्का.
हाय हाय, लय वर घालवलेस रे.
जरा दे की रे मला उडवायला. मला येत नाही हो.
ए
हे नीट उडव की. <laughs> ह्याचं काय उडणच भाऊ, अडकला बघ. हे अरे त्याने बघ की ते अडकला तुझा, त्याचा बघ किती वर गेलाय. हो फरफडच नाही लागले.
माझं छक्का आहे बघ.
हा सोडू,
सोड जा. हा नको, थांब आता.
उडव उडव
मधनच गाठी गाठी घालतो आता.
जरा वरती उडव रे.
थांब तू, लांब जा, सोडायला जा, सोडायला जा.
हा पतंग का तुला उडवाय ना?
हा जा. नाही जा.
दे इकडं,
थांब चला मग, थांब. जा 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 लवकर.
दे इकडं.
सोड लवकर, सोड
सोडू काय?
सोड सोड.
बघ सोडू काय?
हा हा
हा
चार, ये. होय.
उडव उडव. काय राव,
फाटलाय पतंग. ए, तिकडे कुठे करता?
नाही तुला उडवा येत नाही, सोड. होय नाही तुला उडवा येत नाही.
उडवा येत नाही रे.
काय झाले उडवायला? न उडवायला काय झाले?
तुम्ही जरा चिकरपट्टी लावतो.
बघू बघू काय झाले इकडं.
थांब थांब थांब.
ए नाही नाही, फाटलेला आहे पतंग अर्जा,
अडकला अडकला, चाललाय की
फाटलाय पतंग
चाललाय.
तुझा रे. ह्याचा बा किती वर गेलाय. ओई शप्पत, ह्याचा बा किती वर गेलाय. आय दिसना पण झालाय कुठं आहे. हा हो काय हो. आय लय वर घालवलंय रे. होय रे करण, पतंग लय वर गेलाय राजवीर.
होय, त्याचा फाटला ना.
कसं काय? कुणाचा ह्याचा काय रे?
हा
आल आल दे घेर दे त्या मोबाईल पलीकडं लगे गुंडे आणतो, जाय दे तिला.
गुंडी कशाला? हे गुंड्या जरा राजवीर, ही जर दार
ए दे की पैसे तिथं आहे की गुंडी?
ही लाव गुंडी.
हा हे पण लावतो. अरे ती दे की अजून एक असं उडायला.
हे नाही, ही गुंडी लाव. हे दुरी धर, दुरी तर दुरी.
हा ये शेंडा धर.
हा हा, ह्या दगडाला बांध राजवीर.
हा आणि तिथं बांधते मोठ्या दगडाला.
हो या दगडाला, हे दगड आहे भाऊ, बांध बांध बांध.
शेंडा काढ पहिला. थांब ढील सोडतो.
हे ढिलं सोड रे करण, पतंग लय वर गेलाय, मला पण दिसना झालाय नेमकं कुठं आहे आभाळात.
अरे दगड बाहेर घेऊन ये की इथं.
हे पुढं पुढं घेऊन जा राजवीर, उचल पुढं पुढं पुढं, इथे इथं घेऊन जा. हा
हा इथे ठेव. बांधला ठेव.
अरे अरे अरे, हे दोरी तुटेल हळू. हा ठेव इथं.
हा मी ढील सोडतो शेंडा.
अरे पतंग गेलाय कुठे करण, दिसना काय ह्याच्यामध्ये पण दिसना बघ.
जरा नीट जरा.
हे तुटल. हे नीट बांधलीस ना वा? बघ बघ बघ, पहिला चेक कर, बांधलीस का नीट?
भरायला बघ.
शेंडा बांध हो बाहेर.
यो यो बांध तिथे. बांध या दगडाला मोठे
राजवीर गुंड्या नाही गेला ना कधी? आत्ता येते की नाही मग?
बांध.
बांध नीट बांध.
मग चेतन तू बांध जरा.
थांब. हा गोल बांध. हा बांध तसं, जाबून बांध, पतंग सुटला नाही पाहिजे.
बांध जाम रे.
हा तिथनं जाबून बांध, वडू नको रे करण, पतंग ही करतोय, खाली होतोय पतंग तसा.
पप्पाला.
हा काय रे? हे बघा, हे नवीन पतंग आणला वाटतं मामाच्या पोरग्याने दुसऱ्या.
ओय संदीप का? अरे अरे
काय रे नवीन आणलास?
ए अरे पलीकडे
हा काय दगडाला बांधलायस वे? अरे वा वा वा, दगडाला बांधलाय पतंग. काय पतंगच दिसेना. तू काय करायलायस अर्जुन? नवीन आणलास वे?
ते बंद कर, बंद कर. पप्पा फोन लावतो. बंद कर, बंद कर.
मग नीट कर रे, नीट करायचं ते, बेसक बेसक नीट पाड.
पप्पा मी म्हटलं गाटा घालणार. ए गोत का
काय आलं?
म्हटलं गाटा गाटा घालणार आहे मी.
हे धर बर का, पतंग पडल.
ए त्याची चिमणी मेली असते बघ ती.
कुठले?
ओ ते गेला ते.
हा हो या लागले पप्पा, थांब. अरे सुई आणायची नव्हती सोय.
अरे जाणे का जा पळ.
ए अरे तसं गडबडीत करू नको, फाडतोय पतंग. हा या लागले पप्पा.
बंद कर. फोन लाव लगेच यायला लाव की.
कुणाला?
अरे पप्पाला फोन लाव की लगेच याला.
ही काय इथं या लागलाय?
मी म्हटलं गाटा गाटा घालणार.
अरे गडबड करू नको रे, म्हणून पतंग उडत नाही तुझा. <laughs> असं करतोस गडबड, आहे का नाही राजवीर?
होय.
गडबड करते बघ की किती शिवताना, म्हणून पतंग उडत नाही बघ तुझा. <laughs> मंदार तुझा पतंग हे कितने तोले काय?
50 तोला.
<laughs> 50 तोला.
मला 10 वाला पतंग 5 रुपयाला दिल्यात.
तुला कधी? आणि उडेल काय?
आणि
लवकर लवकर.
त्या बघ दुसरा माझा पतंग.
काय आलं रे मंदाराला? पतंगच उडण झालाय बघ. बघ जरा काय झालंय मंदार. काय रे अर्जुन, <laughs> तुझा लागा पतंगच उडणं झालाय, अवघडच आहे अर्जुन.
काय सोडता म्हणत्या लोक. थांब की रे.
काय आलं
तेव्हा उडवायचीच नाही मग का नाही. सोडता लवकर.
काय आलं?
हे काठीवा कोणती येते ना व? काठीवा काय येते ना व? जा जा जा.
हो कर, वर कर, वर कर पतंग मंदार. हे दोरीचा नीट कर की. <laughs> तुझा लागा पतंगच उडण झालाय. करण्यानं कसा उडवला बघ.
जाम जा.
वर कर, वर कर म्हणा. गुड्डे आणलेस का?
नवीन आणलोय.
किती आणल्यात?
एक दोन.
दोन आणलायस वय.
सोड रे.
सोड म्हण त्याला, सोड सोड
थांब. सोड.
सोड. <laughs> कर कर, वड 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 वड. हा गेला की रे अर्जा तुझा, जिंकलास की रे. <laughs> अरे पडला बघ खाली. हो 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 हो. अरे हो इथं अडकला बघ.
हे म्हणजे सोड सोड ये.
काय तुला अर्जा खरंच. कर वर कर कर. हो इथं अडकलाय बघ झाडे.
हे मला जर कर्ज कर्ज घे जा.
हा हे इकडं दोरी मी काढतो.
जा की कर्ज. थांब.
जा लवकर, पळ पळ पळ. तुटल. ए मी करू काय अर्जा? मी उडवू काय? होय
नका.
कर.
हे जा रे लांब जा.
तुला पतंग उडवा येत नाही का रे? शिकवलं नाही?
जा. कागदी पाहिजे रे, सोड रे इथं.
धर की.
एकदम लांब जा, पळत जा. कुठं थांबू नको.
मग करण्याला कसा उडवा येतोय?
अरे मला येते रे उडवायला.
हा
पण ते कागदी पतंग पाहिजे, मग प्लास्टिकची सवय नाही.
कागदी सवय नाही तुला?
हा थांब.
होय तू काय करायला लागलायस? सोड.
वर चालले रे ते.
हे सोड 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 सोड. आई नाहीतर जाईल खाली. तू ओढायला लागलायस होय.
ए उडवाय दे रे मला, उडवाय दे मला.
हा नको नको. आहे काय पतंग?
वर चाललंय ते माझं वरल्या. मग अजून वर गेला आता इथं होता वर गेला.
हा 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 असं म्हणतोयस. ह्याचं काय अजून पतंगच उडना.
काटा काटा लावून.
<laughs> काय लगा राजू, निघतंय बघू.
ए मंदिर काटा
<laughs> ए नाही बाबा मला निघत नाही.
ए नाही रे, काटा किती?
ही दोरी ओढून दाखव बरं. हा वड जोरात वड. हा बघूया ताकद किती आहे. हा वड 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 जोरात वड वड. या हे तुझं काम नव्हते. अजून एकदा हा जोर लाव. हा जोरात हुप्पा होईया जोरात जोरात जोरात. हा हा नाही नाही निघणार नाही. <laughs> काय रे पतंग काढू वय? हा पतंग अडकलाय बघा इथं. मगाच्यानं वरडायला लागले पतंग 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 उडण झालाय त्याचा.
हे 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 काट्यात अडकला आहे काय? हे थांबे, वडू नको. पतंगच निघाना झालाय. हे थांब, वडू नको. काट्यात अडकला ए सगळा. हा सोडू. हा सोडला. <laughs> दे की हातात माझ्या.
दोन्ही हाताने करायचं.
नाही, दोन्ही हातात नाही असं.
ए, दोन कर.
हा
फुक मारेन.
हा सोडू का? हा पळ पळ पळ.
दोन्ही हाताने सोड.
अरे मला दोन्ही हाताने येत नाही. <laughs> हा होय, दोन्ही हाताने येत नाही म्हणता.
तुला लय मार.
मला मारणार तू? त्यांचा बघ किती वर गेला हो. काय झालं? वर गेला? हे लवकर ये, वर चाललाय पतंग. आया गडबड लई चालली हा. <laughs> हा उडते उडते तुझा. हा दे इकडं.
तू धरेना मी.
मंदार काय म्हणते? काय म्हणते बा मंदार त्यो? अरे तोंडावाला तुझ्या उडव. नाही नाही, तुला उडवा येत नाही मंदार, राहू दे. मंदार तुला येत नाही उडवाय, राहू दे. ये काय रे झाले?
तोडा यो.
हे तोडा पहिला.
होय, काय झाले?
हे तोडा.
ते दोरा नवीन बांधायला.
अहो, ह्यो नको मला, ह्यो तो मोठा माहितीये.
तो भारी आहे.
अरे
अरे बाळा, तुटत नाही बाळा.
त्या म्हणते इकडे. मी तुला देतो जा. त्या पतंगवाल्याकडे जा.
ह्याच्या पतंगाला काय झालं?
ही नको मान, मोठी गुंडी द्या मग.
नाही रे, तुझा.
ए तुझा
अरे ती धाची आहे.
पाठवू नको मी.
नीट कर, दोरी तुटल अर्जा. नीट बांधा, तुटल दोरी. पाक वर गेला पाहिजे पतंग.
सोडा.
बांध तिथं.
सोडा की.
हा
आता जाईत ना पण तुम्ही बघा, इथल्या इथं सपती दोरा यो.
ए जातोय. 5 रुपये. ए तू 5 रुपये खाल्लायस राजवीर?
वर सोडा की वडावर.
बरे. ए
आहे का सपला का दोरा? तो ठीक मला होता.
हा संपला की रे. 5 रुपये खाल्लास राजवीर?
नाही विचारला.
हे तुझ्या पैशाला आणतो मी देतो ना.
ही नोट चालत नाही.
हा चालत नाही. ही शपथ काय दिसेना बाबा मला.
आहे का सपला का दोरा? तो लई मोठा होता.
<laughs> कुठला?
अरे त्याला तेवढाच दिलाय त्या.
हे भांडण.
10 रुपयाला गुंठ्यांचा.
अरे पैशासाठी भांडण करू नका.
सोडा आता बांधतो.
हे भांडण करू नका पैशासाठी राजवीर. भांडण नाही, भांडण नाही.
सोडा.
ते बघ किती उडवायला लागले बारक. हो हो, <laughs> त्याला उडणाच झालाय.
सोडा हो. सोडा आता राहती, सोडा की राहती वर.
हळूहळू सोड करण्या, बांध तिथं.
अरे पतंग खाली आल्या.
खाली ये. ए तुझा कधी उडतोय?
ए, उठ रे. अरे मर्दा, तू दोऱ्यावर येऊ नकोस.
ऐ ग करण्याला गडबडीत आहे पतंग उडवायच्या. वड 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 थट. ए ती झाडाखाली थट, लिंबाच्या झाडाला थटल बघ.
हो चाललाय.
तुझं हे तुझं काय होतंय का नाही? हो असं करते आणि पतंग फाडून टाकते.
मी जाऊ का ते पण?
कुठं
घरात आंघोळ करणार.
<coughs> आंघोळ करायची आहे अजून? बरं आलोच 10 मिनिटात. हळूहळू कर आणि परत म्हणतेस पतंग फाडला पतंग फाडला, परत पैसे मागच मग बघतो मग तुला. पतंग ह्याचा खाली गेलाय आता आणि पतंग खाली गेल्यामुळं ह्यो काय आता त्याचा मूडच होईना झालाय पतंग उडवायचा. झाला आता चाललोय आम्ही घरी आणि ऊन पण जास्त लागायला लागले. आता जेवायचं आहे ना, जेवण बिवण करून जरा परत यायचं इकडं माघारी. ए चला जाऊया का? चला जाऊया म्हणतात. आता जातो आणि जेवण करतो.